काश्मीरच्या पहलगाममध्ये अतिरेक्यांचा घातकी हल्ला आणि ही धक्कादायक बाब ही की त्या क्षणी तिथे एकही सुरक्षा रक्षक तैनात नव्हता. होय, ऐकूनही विश्वास बसणार नाही, पण ही कडवी आणि कडवट सत्य परिस्थिती आहे. देशाच्या पर्यटकांच्या सुरक्षिततेचा जो कायदा संविधान सांगतो तो इथे पूर्णपणे धुळीस मिळाला. सवाल उठतोय, इतक्या संवेदनशील भागात सुरक्षा रक्षक न ठेवणे कोणाची चूक? हे दुर्लक्ष केंद्र सरकारचे, स्थानिक यंत्रणांचे की प्री प्लॅन फेल्युअर होतं? इथे फक्त नेते हिंदूंच्या नावाखाली भाषणं करतात, राजकारण करतात, भडकवणारे भाषणं करतात. यामध्ये होरपळला गेला सामान्य माणूस. त्यांनी ना राज्य विचारलं, ना तुमची भाषा, ना तुमची जात विचारली होती. नाही विचारलं त्यांनी तुम्ही मराठा आहात, ब्राह्मण आहात, परट आहात, वंजारी की शीख. त्यांनी फक्त विचारलं तुम्ही हिंदू आहात का? हिंदू आहात तर मरण्यासाठी तयार राहा. पर्यटक रक्ताच्या थारोळ्यात पडले होते तेव्हा कुठे होतं हे सुरक्षा यंत्रणाचं कवच? हे सरकार सांगणार की हे दुर्भाग्य होतं, म्हणा जबाबदारी झटकून मोकळं होणार. सुरक्षा यंत्रणांमध्ये एवढं मोठं फट कसं पडलं? तिथे हल्ला होईल हे साधं भाकीतही आपण आपली एजन्सी करू शकली नाही का? जर आज तिथे कडक सुरक्षा असती तर आज एक अनेक जिवंत असते. हे केवळ चूक नाही, हे सिस्टीम फेल्युअर आहे आणि याची जबाबदारी आता कोण घेणार? जनतेचा विश्वास गमावल्यावर सरकार कसल्या सुरक्षतेच्या गप्पा मारणार? आज पहलगाममधील प्रत्येक थरारक क्षण सरकारचं झोप उडवणार आणि झोप उडायलाच हवी. हे थांबायला हवं, नाहीतर देशाच्या प्रत्येक कोपऱ्यातला नागरिक हा प्रश्न विचारेल, आम्ही सुरक्षित आहोत का? आणि जर उत्तर नाही असेल तर मग सरकारचं अस्तित्व काय? कमेंट करून सांगा.